Hello ma'am.
Hello.
मी तर तुमची खूप जुनी स्टुडंट आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि thank you तर मी तुम्हाला रोजच, तुम्ही जेव्हा प्रार्थना घेतात तेव्हा म्हणतात की आपल्या गुरुस्थानी असलेल्या गुरुजनांना अ, आठवा, त्यांना वन- वंदन करा. त्यात मम्मी पप्पा आणि त्याच्यानंतर तुम्हीच असतात रोजच. आणि बाकी मोस्टली पस्तीशी नंतर किंवा तिशी नंतरच म्हणतात रिंकल्स वगैरे यायला सुरुवात होते. आणि मी एक वर्ष झाले तुमची बॅच करते. फेस योगा जसा तुम्ही सुरू केलाय पहिल्या अ, याच्यापासून मी तुमची स्टुडंट आहे. मध्ये काही दिवस नाही झाले, पण रेग्युलर स्टुडंट आहे मी तुमची. तर मला जाणवतच नाही की कुठे रिंकल्स आलेत, म्हणजे तुम्हाला माझी स्किन पण दिसत असेल. ग्लो भरपूर आहे आणि आता मला मेकअप करायची इच्छाच होत नाही, मला आवडतच नाही मेकअप करायला. म्हणजे पावडर पण नाही. मी बाहेर गेले ती ॲज it is फक्त लिपस्टिक लावायची आणि जायचं. आणि आधी असं होतं, तो मेकअप केला की बाहेरून आल्यावर असं वाटायचं कधी तो एकदा वॉश करून, जड जड वाटायचं. पण आता एकदम क्लिअर आहे त्या स्किनने जायला खूप छान वाटतं मला आणि असंच राहायला आवडतंय without makeup.
Yes, great. Thank you so much. छान एक्सपिरियन्स आहे आणि तुमचं सातत्य खूप आहे आणि या सातत्याचा हा इफेक्ट आहे. जवळपास I think मी आता बॅच माझ्या काउंट नाही केला, बट जवळपास दीड दोन वर्ष व्हायला आले जवळपास आता.
हो.
Great.
Yes ma'am. Yes.
तेव्हापासून तुम्ही पहिल्या बॅच पासून कंटिन्यू आहात म्हणजे खरंच hats off to you.
Yes.
Great. एवढं सातत्य खरंच नाही राहत, टिकून राहत.
हो. नाही मॅम, ऍक्च्युली तुमच्या ओम मध्येच खूप पॉवर आहे आणि आता मला तुमच्या आवाजाची इतकी सवय झाली ना, म्हणजे मला काही करून मला हा रात्रीची बॅच करायचीच आहे. मी कधीतरी मला जर रात्री जमणार नसेल तर मग मी दिवसाची बॅच करते, पण मी मोस्टली रात्रीचीच बॅच करते.
येस.
आणि मला खूप शांत, म्हणजे चिडचिड अशी खूप गोष्टींमध्ये मला अ, अ, म्हणजे फरक जाणवलाय. अशी जी चिडचिड व्हायची विनाकारण छोट्या छोट्या गोष्टींवरून, त्याच्यात म्हणजे अ, योगा आणि प्लस हा तुमचा फेस योगा, याच्यामुळे खूप असं शांतता आली आहे लाईफमध्ये असं वाटतंय. आणि खूप छान डिसिप्लिन तुम्ही म्हणतायत ना, तर खूप एक सवय लागली शरीराला, खूप चांगल्या सवयी लागल्या. आणि ह्याच्या पुढे मला दुसरे काहीच नकोय, हे रुटीन मला अ, कायमस्वरूपी फॉलो करायचंय.
ग्रेट. नक्की नक्की. जेवढं तुम्ही मनापासून सगळ्या गोष्टी फॉलो करणार आहात ना, तेवढं जेवढं काही आपलं आयुष्य असेल ना तेवढं खूप छान होतं ऍक्च्युली. योगा योगाभ्यास हा डिसिप्लिन सगळ्यात महत्वाचा आणि डिसिप्लिन असेल तर लाईफ खूप सुंदर असतं ऍक्च्युली.
हो. आणि खूप शांत, म्हणजे एकदम असं काम म्हणतो ना आपण.
पण आपण त्या रेषेच्या बाहेर जात नाही आपण त्या. येस.
येस. आपले विचारच बदलतात ऍक्च्युली, तसं झालंय माझ्या बाबतीत पण. म्हणजे विचार करण्याची आपला एक स्टँडर्डच चेंज होऊन जातो.
येस. माझं प्रत्येक वेळी म्हणणं असतं की म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट डिसिप्लिन राहून करता तेव्हा बॅक ऑफ the mind आपलं कायम असतं की मी नाही, हे माझ्या आरोग्यासाठी मी करते. योगाभ्यास तुम्ही करताय तर कुठेतरी ते बॅक ऑफ the mind कायम असतं की नाही, मी योगाभ्यास करते म्हणजे मी हेल्दी आहे, मी चांगलं, माझं आयुष्य चांगलं आहे, माझं शरीर निरोगी आहे.
आणि ही पॉझिटिव्हिटी तुमचं आयुष्य निरोगी करत असते, तुमचं शरीर निरोगी करत असते. बट त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट की जेव्हा तुम्ही काहीच करत नाही, दिवसाभरामध्ये जर काही ऍक्टिव्हिटी तुमच्याकडून होत नसते, तर ती निगेटिव्हिटी आपल्यामध्ये वाढत जाते की नाही मी काहीच करत नाहीये, आळशीपणा आलाय, शरीर वाढत चाललंय, विकार वाढत चाललेत आणि हे विचार तुमचं मग शरीरामध्ये आणखी ते विकार वाढवत नेत असतात. त्यामुळे योगाभ्यासाला सुरुवात केली, अगदी तुम्ही अर्धा तास चालायला जा, ती पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये कायम असते आणि ती पॉझिटिव्हिटी तुमच्या शरीरातले बरेच विकार कमी करत असते. त्याचं खरंच तुम्ही खूप दिवसापासून मी तुम्हाला पाहतेय की हे सातत्याचं फळ आहे. योगाभ्यासाचं असेल, फेस योगाचं असेल, तुमच्या डिसिप्लिनचं असेल, हे सगळे इफेक्ट आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ते दिसतं लिटरली.
Okay.
ते जे तेज असतं ना ते दिसतं. Yes, thank you so much ma'am.
Yes ma'am, thank you.